SURYA WARTA NEWS.
आमदार प्रशांत बंब यांची किमया भारी, एकाच पंचवार्षिकमध्ये नानांची तिसऱ्यांदा सभापतीपदाची वारी. लासूर स्टेशन व खुलताबाद बाजार समिती विलगीकरण झाल्याने शेषराव नाना जाधव पुन्हा तिसऱ्यांदा सभापती. मराठवाड्यातील क्रमांक 2ची कृषी उत्पन्न बाजार समिती असलेल्या गंगापूर तालुक्यातील लासूर स्टेशन येथील सभापती पदाचा कार्यभार पुन्हा एकदा शेषराव नाना जाधव यांनी प्रशासक किरण चौधरी यांच्याकडून घेतला आहे. त्यामुळे आमदार प्रशांत बंब यांची किमया भारी, एकाच पंचवार्षिकमध्ये नानांची तिसऱ्यांदा सभापतीपदाची वारी अशी चर्चा तालुकाभरात चर्चिली जात आहे. दरम्यान विरोधकांनी 32 तारखेला संचालक मंडळ अस्तित्वात येईल अशी उपहासात्मक बातमी प्रकाशित केली होती. मात्र आमदार प्रशांत बंब व आमदार रमेश पाटील बोरनारे यांनी न्यायालयीन लढाई जिंकलेली असून विरोधकांची उपहासात्मक टीकेला आमदार प्रशांत बंब व आमदार रमेश बोरनारे यांनी संचालक मंडळ व बाजार समिती पुन्हा ताब्यात घेऊन विरोधकांना सणसणीत चपराक दिली आहे. संघर्ष सातपुते, SURYA WARTA NEWS, Lasur station, Chhatrapati Sambhajinagar.
जयंतीचा कार्यक्रम आपल्या लासूर स्टेशन कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आपल्या या कार्यालयानं आयोजित केला, त्याबद्दल सर्वप्रथम मनापासून सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या संपूर्ण जयंतीच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आवर्जून उपस्थित असलेले या बाजार समितीचे प्रशासक आमचे मित्र किरण चौधरी साहेब, त्याचप्रमाणे बाजार समितीचे सभापती आमचे सर्वांचे आधारस्तंभ आदरणीय शेषराव जाधव, उपसभापती तथा शिवसेनेचे तालुका प्रमुख अनिल पाटील चव्हाण, संचालक मंडळ आज या ठिकाणी उपस्थित आहे. त्याचप्रमाणे या जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं लासूर आणि पंचक्रोशी विविध क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी, सर्व शेतकरी बांधव, कर्मचारी वर्ग, बाजार समितीचे सचिव निमचे साहेब व सर्व मान्यवर या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहे. मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी चौधरी साहेब, शेषराव जाधव आणि अनिल पाटील चव्हाण यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी अहिल्या मातेचं आपण पूजन करून या ठिकाणी आपली जयंती आपण उत्साहात साजरी करावी अशी या ठिकाणी विनंती करतो.
6 महिन्यापासूनचा प्रशासकीय कार्यकाळ आज संपला असून संचालक मंडळाला आज पदभार देण्यासाठी शासनाचे पदाधिकारी, शासनाचे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. हा एक योगायोग आहे आणि हा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा 300वा जयंती महोत्सव आपण या ठिकाणी साजरा करतो. या निमित्ताने आपण सर्वजण या ठिकाणी हजर झालात. आपल्याला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. आणि गेल्या 10 महिन्याच्या कार्यकाळात जी तपश्चर्या झाली त्या तपश्चर्याची चर्चा आपण नंतर करूया. ठीक आहे, ते जाहीर करायचं.